हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या आपण ब्लॉगला सुरुवात करूया आणि आजच्या ब्लॉगमध्ये काय काय आहे दाखवते मी तुम्हाला. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आम्ही आता इथं पुण्यामध्ये आलो होतो आमच्या दिरांच्या घरी. तर आता आमचं जायची वेळ आली होती. आता आम्हाला जम्मूला जाण्यासाठी ट्रेन होती संध्याकाळी 5 वाजता आणि आता दुपारचे 3 वाजले होते. तर चला आता आमच्या आवरायची वेळ होती, तर म्हटलं चहा वगैरे बनवून सगळ्यांना पण देते आणि मला आणि फौजींना पण घेते. आणि आता इथं मी सर्वांना चहा वगैरे दिला आहे. तर आता थोडासा चहा कमी पडला, तर म्हटलं चला आणि थोडासा ठेवते. आणि आता इथं मला आणि फौजींना चहा घ्यायचा होता, तर थोडासा मी आणि चहा बनवत आहे. त्याच्यानंतर मला बाकीची पण कामं आवरायची होती. आणि इथं बॉटल्स वगैरे थर्मास आहे, त्याच्यामध्ये आम्हाला गरम पाणी पण घ्यायचं होतं. एका साईडला मी एका पातेल्यामध्ये गरम पाणी वगैरे ठेवलं आहे, कारण दिल्लीच्या नंतर खूपच थंडी आहे, तर पाणी वगैरे गरमच प्यावं लागेल. तर मी म्हटलं चला आत्ताच पाणी गरम करून घेऊन जाऊया. असं तर पाणी 24 तास गरम राहतं, त्यामुळे जास्त काही टेन्शन नाही. तर आमच्याकडे थर्मास वगैरे आहेत, तर म्हटलं त्याच्यामधूनच गरम पाणी वगैरे घेऊन जाऊया, म्हणजे आपल्याला जसं ट्रेनमध्ये लागेल तसं यूज करता येईल. आणि इथं आता मी कुणालचं वगैरे आवरून घेते आणि इथं माझं पण आवरून झालं होतं. छान मी अंघोळ वगैरे झाली माझी. आणि मग आता माझं आवरल्यानंतर मुलांचं पण आवरून घेतो. आणि फौजींनी मुलांना वगैरे आंघोळ्या घातल्या होत्या, तर मी म्हटलं चला मी त्यांचं पटपट आवरून घेतो. आणि अजून आमचं इथं पॅकिंग चालूच होतं बघा, काही ना काहीतरी कपडे इकडे तिकडे पडले होते, तर ते सगळे मी शोधून वगैरे बॅगेत ठेवत होतो, कारण थंडीचे स्वेटर वगैरे नेणं खूप गरजेचं होतं. जम्मूमध्ये खूपच थंडी होती, गावाकडं तर एवढी थंडी नव्हती, त्यामुळे आमची गावाकडे एवढी यूज पण झाली नाही थंडीचे कपडे. पण जम्मूला थंडी असल्यामुळं मला सगळ्या कॅप्स वगैरे सगळं घेऊन जावं लागणार होतं, त्यामुळं मी सगळ्या गोष्टी आठवणीनं बघत होते. आणि इथं बघा कुणालचं आणि बाबांचं चाललं होतं. कुणालचे बाबा कुणालला आवरत होते, त्याला सॉक्स वगैरे घालायचे राहिले होते आणि कुणालला झोप पण आली होती, तर त्याचं झोपायचं पण चालू होतं. आणि आता कुणालचं वगैरे आवरून झालं. चला म्हटलं मी माझं पण आवरून घेते. आता पाण्याच्या बॉटल्स वगैरे सगळं मी पॅक केलं होतं, टिफिन वगैरे सासूबाईंनी पॅक करून दिला होता आणि बाकी सगळ्या गोष्टी पण मी इथं पॅक वगैरे केल्या. तर आता आमची फायनली जायची वेळ आली होती आणि घरामध्ये वातावरण खूप शांत होते, सगळे इमोशनल झाले होते आणि त्यामुळं कोण काही बोलत नव्हते, सगळे शांत होते. सगळ्यांना खूप असं वाईट वाटलं होतं, पण कोण काही बोलू शकत नव्हते, सगळे आपले चुप्पच राहिले होते. आणि इथं आता फौजींचं पण आवरायचं चालू होतं आणि माझं आवरून झाल्यानंतर चला म्हटलं हळदी कुंकू वगैरे लावून घेऊया आणि त्याच्यानंतर जायची वेळ आहे. आणि फौजींचं इथं आवरून झाल्यानंतर फौजी बॅगा वगैरे खाली घेतील आणि मग आम्ही सगळे निघू आता. आणि आता इथं सासूबाईंचा आशीर्वाद वगैरे घेतला, कारण आशीर्वाद घेणं खूप गरजेचं आहे. चला म्हटलं छान आशीर्वाद वगैरे घेऊन आता आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. आणि इथं सासूबाई बघा किती इमोशनल झाल्या होत्या, त्यांना खूप असं रडू आलं होतं, पण त्या म्हणता मी रडलो की तुम्ही सगळेच रडशिला, त्यामुळे त्यांनी त्यांचं रडू खूप दाटून ठेवलं होतं. आणि जेव्हा आम्ही चला निघूया असं म्हटलं की त्यांना खूप असं रडायला आलं. तर चला मग आता आम्ही निघालो होतो आणि माझे दीर थर्ड फ्लोअरला राहतात, तर आम्हाला शिड्या वगैरे उतरून खाली यावं लागलं. आणि आमचं थोडं सामान पुण्यामध्ये आल्यानंतर आणखी जास्त झालं होतं, कारण फौजींचा एक फ्रेंड आहे इथं पुण्यामध्ये, त्यांच्या घरातून पण एका पोत्यातून सामान आलं होतं. तर आता फौजी म्हटले फ्रेंड आहे तर चला घेऊन जाऊया. आणि त्याच्या घरच्यांनी एवढं हे ना प्रेमानं दिलं होतं, तर आम्ही नाही पण म्हटलो शकलो नाही. आणि त्यांचं वगैरे सामान एका पोत्यात होतं आणि एका पोत्यात आमचं होतं. आणि ही एक मोठी बॅग, अशा आमच्याकडे तीन वस्तू होत्या मोठमोठ्या. आणि इथं आम्ही ओला गाडी बुक केली होती, गाडी काही अजून आली नव्हती, त्यामुळे आम्ही सगळेजण इथं त्याची वाटच बघत होतो. आणि थोड्याच वेळात बघा ही आमची गाडी आली आहे. आणि गाडी तशी मोठीच होती, तरी आमचं सामान वगैरे सगळं जाईल ह्या हिशोबानंच आम्ही गाडीला बोलवलं होतं. तर आता इथं गाडी वगैरे आली आहे, तर चला आम्ही सामान घेतो आणि गाडीमध्ये ठेवून आणि मग नंतर बोलते मी तुमच्याशी. आणि इथं आम्ही जी गाडी बुक केली होती ती तर आली होती, पण इथं एक प्रॉब्लेम झाला होता. जे गाडीवाले ड्रायव्हर आहेत ते बोले तुमचं सामान तर खूपच आहे आणि माझ्या गाडीमध्ये बसणार नाही. तर आता इथं सर्वांना टेन्शन आले होते, माझे सासू सासरे फौजी आम्हा सर्वांनाच टेन्शन आलं होतं की आता काय करायचं, कारण आमच्या ट्रेनचं पण टाईम झालं होतं आणि जर आता दुसरी गाडी बोलवायची म्हटलं तर त्याच्यासाठी आणखी थोडा टाईम पाहिजे आणि एवढा टाईम नव्हता आमच्याकडं. तर म्हटलं चला आपण असंच ॲडजस्ट करूया. आणि आता इथं चाललं होतं ॲडजस्ट करायचं, कुठल्या बॅगा वगैरे कुठं ठेवायचं. आणि हे सर्वजण आम्हाला भेटण्यासाठी पण आले होते. तर चला मग आता आम्ही सामान वगैरे सगळं ठेवतो आणि नंतर बोलतो तुमच्याशी.
बॅग
पुढे घ्या.
थोडंसं आतमध्ये टाका ना तिथं.
होय, बॅग पुढे घ्या, शिट बाकी.
चला बाबा, बस तू पहिले.
आणि आता आम्ही गाडीमध्ये बसलो होतो आणि गाडीमध्ये बसताना वगैरे काही शूट घ्यायला जमलं नाही, कारण असं शूट घ्यायला मनच नव्हतं, कारण सगळे इमोशनल होते, तर मी काही शूट घेतलं नव्हतं. तर आता इथं गाडीमध्ये बसलो आम्ही. तर चला आता आम्हाला पुणे स्टेशनवरती जाऊन जम्मूची ट्रेन वगैरे पकडायची होती. तर चला मग आता आमचा प्रवास सुरू झाला आहे, तर चला तुम्ही पण आमच्यासोबत.
आता चला मग, आमचा प्रवास सुरू झाला आहे आणि खूप वाईट पण वाटत आहे. सगळ्या गोष्टी सोडून जायचं म्हणजे वाईट वाटतं, पण काय करणार, जावं तर लागत आहे. आणि इथं इथं अर्णव आणि कुणाल हे सगळे इमोशनल झाले होते. थोडा वेळ नंतर ते ठीक होतील म्हटलं त्यांना. आता लहान मुलं आहेत तर त्यांना थोडंसं वाईट तर वाटतंच, पण थोड्या वेळानं ते ठीक पण होतील. आणि आता पुण्यातून आम्ही चाललो आहे स्टेशनवरती. तर आता आम्ही बघूया परत कधी येतोय. फौजींना जशी सुट्टी मिळेल तसं आम्ही येईन. तर अर्णवचं आता स्कूल वगैरे पण आहे, त्याच्या एक्झाम वगैरे आहेत. त्याला आता गरमीच्या वगैरे सुट्ट्या लागल्या की नंतर आम्ही येऊ सुट्टीला. तर चला आता सर्वांना बाय बाय करून आपण जाऊया आपल्या जागी जम्मूला. आणि आता इथं आम्ही पुणे रेल्वे स्टेशनवरती पोहोचलो होतो आणि सामान जास्त होतं तर फौजींनी कुली वगैरे बोलवला होता. तर बघा, या कुलीचे अंकल होते, त्यांनी त्यांची गाडी वगैरे घेऊन आले होते. तर सामान जास्त असल्यामुळं त्यांना म्हटलं इझी होईल, गाडी वगैरेच घेऊन या, कारण उचलून न्यायचं तर भरपूर वेळ पण लागेल. आणि आमची गाडी 3 नंबरला लागते, तर आम्हाला पूल वगैरे क्रॉस करून जावं लागतं, तर खूपच वेळ होतो. तर हे गाडी वगैरे आणली तर त्यांनी शॉर्टकटवरून जातील आणि लवकर सामान पण पोचेल आमचं. आणि ह्या वेळेस आमचं जास्त सामान होतं, फौजी पण खूप चिडले होते, कारण एवढं सगळं सामान नेणं पण अवघड असतं आणि एवढा लांबचा प्रवास करण्याचा आहे, मुलं वगैरे आहेत बरोबर, त्यामुळे जास्त सामान नेणं म्हणजे जास्त सामान नेणं चुकीचं आहे. पण काय करणार, काही काही गोष्टी मला मिळत नाही, त्या मीच घेतलेल्या होत्या. ह्याच्यामध्ये फौजींचं जास्त काही नव्हतं, सगळ्या गोष्टी मीच घेतल्या होत्या, त्यामुळं फौजींना खूप चिडले पण होते. पण काही हरकत नाही, आम्ही व्यवस्थित आलो आणि आमचं सामान पण छान पोचलं होतं जम्मूमध्ये. थोडासा त्रास झाला पण काही हरकत नाही. ज्या गोष्टी आपल्याला तिथं मिळत नाहीत त्या गावावरून नेल्या तर खूप आनंद होतो. नंतर थोडंसं चिडचिडपणा होतो, पण व्यवस्थित सामान गेलं की काही वाटत नाही. आणि आता बघा, ही आमची ट्रेन आलीच होती आणि ट्रेनला या खूप गर्दी असते, कारण ही ट्रेन आहे ती जास्त लांबचा रूट वगैरेवर जाती, UP वगैरे ह्या सगळ्यातून ही ट्रेन जाते, त्यामुळे ट्रेनला जास्तच गर्दी असते. आणि आता इथं आम्ही फायनली ट्रेनमध्ये चढलो.
चला मग ट्रेनमध्ये बसूया, सगळं सामान वगैरे लावते आणि नंतर बोलते तुमच्याशी. आणि आता ट्रेनमध्ये वगैरे बसलो. त्याच्यानंतर आम्ही घरातून थोडा थर्मासातून चहा वगैरे घेऊन आलो होतो. तर फौजी आता इथं चहा वगैरे घेत आहेत आणि त्याच्यानंतर मी पण चहा घेईन. मुलांना तर काही आम्ही चहा वगैरे देत नाही, त्यांना घरातूनच मी दूध वगैरे देऊन आलो होतो. तर म्हटलं चला थोडा थोडा चहा घेते, थोडं छान वाटेल. आणि आता इथं आमची ट्रेन थोड्या वेळात निघेलच. आत्ताच सगळे पॅसेंजर बसत असतील, त्यामुळे थोड्या वेळानं निघेल. आणि ट्रेन निघाल्यानंतर मग मी दाखवेन तुम्हाला. आणि आता आमची ट्रेन निघाली होती. तर इथं बघा कुणालची काही ना काहीतरी मस्ती चालू होती आणि फौजींचा एका साईडला चहा पण प्यायचा चालू होता. आता फौजींचा वगैरे चहा पिऊन झाल्यानंतर मी पण थोडासा चहा घेईन. आणि आता घरातून फोन आला होता, तुम्ही ट्रेनमध्ये बसला की नाही. तर अर्णव आता इमोशनल झाला होता. अर्णवला घरातली आठवण आली होती आईबाबांची.
ते समजवलंय की हो तुम्ही आता तिथं पार्क बनलंय, सांगितलंय सगळं.
तर त्याला मी पण समजवत होते, फौजी पण समजवत होते, पण त्याला खूपच वाईट वाटत होतं.
काय नाही, मागे यायचं लगेच.
त्याला आणखी थोड्या दिवस राहायचं होतं, पण त्याची स्कूल वगैरे आहे जम्मूला, तर त्याला जावं लागेल.
बाहेर राईट. आपण यायचं मागे लगेच.
आणि अर्णवचं झालं आणि आता इथं कुणालचं सुरू झालं होतं.
आपण मागे यायचं, ठीक आहे.
कुणालला पण त्याचे बाबा म्हटले थोडंसं बोल माझ्या संग, आणि जसं त्याचे बाबा वगैरे बोलायला लागले तर त्याला पण रडू आलं.
मागे यायचं, मागे यायचं.
दोघे पण आता इथं रडत होते आणि फौजी इथं कुणालला समजवत होते की आता अर्णव भैयाचं स्कूल वगैरे आहे, त्यामुळे आपल्याला जावं लागेल.
तुम्हाला ते म्हणते या रडत होत.
तर मुलं खूप इमोशनल झाली होती, पण काय करणार, जावं तर लागत आहे आम्हाला.
कवापासून चालू आहे काय माहित. भोंगा.
आणि आता इथं कुणालला थोडा वेळ आम्ही समजवतो आणि त्याच्यानंतर मग त्यांना मी काहीतरी खायला वगैरे देईन. थोडंसं खाऊन घेतलं की ते शांत होतील.
नाही, आपण यायचं मागे. आपण का नाही.
आता इथं दोघांचा मूड थोडा छान झाला होता. थोडं मी त्यांना खायला वगैरे दिलं तर थोडं त्यांना फ्रेश फील झालं. आणि आता इथं बघा फौजी त्यांच्यावर टाईम स्पेंड करत होते.
तीन बार हो गया, अभी चेंज करो.
त्यांना थोडंसं रिलॅक्स होण्यासाठी त्यांच्याबरोबर काहीतरी खेळ वगैरे खेळायचं चाललं होतं आणि थोडं त्यांना पण छान वाटलं आणि ते थोडं विसरून गेले होते.
अभी तुम बोलो.
मुलांचं असं जातं, थोड्या वेळ इमोशनल होतात आणि थोडंसं काहीतरी आपण छान त्यांना सांगितलं समजून तर लगेच ते खुश पण होतात.
तीनों बोल गए, तीनों तीनों.
मुलांचं बरं असतं की लगेच ते म्हणजे आपल्या कंट्रोलमध्ये येतात. छान आहे. आता हे सगळेजण इथं खेळायचं चालू होतं आणि अर्णवची, कुणालची आणि फौजींची तिघांची छान मस्ती चालू होती. आणि मला वाटत नव्हतं की कुणाल लगेच शांत होईल, कारण तो खूपच रडतो. आणि आता इथं आमचं संध्याकाळचं जेवण वगैरे करायचं टाईम
पाठवलेलं पिक्चर.
मी कॅन्सल केलं.
आहे. तर आम्ही घरातून जेवण वगैरे घेऊन आलो होतो, तेच आता इथं आम्ही जेवण करणार आहे.
मी कॅन्सल ऑप्शन नाही, मी बॅक केलं.
तर चला, माझा आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये.
वाटली घेतली का?
आणि जर तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आई घेतली की
चला मग भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Okay, bye. जय महाराष्ट्र.
इथं आहेत दोन चपाती.
हा, द्यायची तुला पण मग याला पण द्यायला एक रे, एक त्याला एक द्या.